मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज सकाळी 7 वाजेपासून मतदान केंद्रावर मतदार राजाची मोठी गर्दी होताना पाहायला मिळाली. राज्यातील शेवटच्या टप्प्यातील मतदान आज पार पडला. यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघातही मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, युवा नेते वरुण म्हात्रे या पिता पुत्रांनीही मतदानाचा हक्क मतदान केंद्रावर जाऊन बजावला आहे व सोबतच प्रत्येकाने मतदान करा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे. हे आवाहन करत असताना वामन म्हात्रे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल पाटील यांचाच विजय होणार असं वक्तव्यही केलं आहे.
आज बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये 186 बूथ आहेत. कमीत कमी 1,96,000 लोक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नक्कीच मोठ्या उत्साहाने सकाळपासून मतदानाची जी टक्केवारी ही चांगल्या पद्धतीने आणि नक्कीच चांगला निर्णय घेऊन या बदलापूर शहरातील लोक विकासाच्या कामांना या ठिकाणी जे देशामध्ये झालेले निर्णय आहेत त्या निर्णयाला आधारून बदलापूर शहराचे लोक मतदान करतील अशी मला स्वतःला अपेक्षा आहे. आणि कपिल पाटील मोठ्या मताधिक्याने या बदलापूर शहरातनं आणि या भिवंडी लोकसभेतून निवडून येतील.
संपूर्ण देशात गेले 1.5 महिन्यापासून लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना स्थापन केली आहे, लोकशाही बळकट करण्याचं काम हे प्रत्येक भारतातील नागरिकाचं आहे. तर मी सर्व माझ्या मतदार राजांना आवाहन करेन की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. तुम्ही घरात न बसून आपल्याला जे हक्क दिलेला आहे, आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आपण लढलं पाहिजे. अनेक बाहेर राहून जे परदेशात विदेशात लोक राहतात, कोण 250-300 किलोमीटर सुद्धा लांब राहतात, ते प्रत्येक जण आपल्या जिथे आपलं मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आपलं मतदान करण्यासाठी येत आहे. माझं सुद्धा पहिलं मतदान होतं, मी सुद्धा मतदान केलेलं आहे. तुम्ही सुद्धा करा. धन्यवाद.
अर्थात आता 4 तारखेला निकाल लागेल, काय वाटतं, काय निकाल असेल?
काही सांगू शकत नाही. जे कोण विजयी होणार ते लोकशाहीच्या हेतूनेच होणार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल.
पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.